लाडक्या बहिणीच्या महिन्यांचे पैसे दोन टप्प्यात देणार असल्याची माहिती मिळालेली आहे महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी या संदर्भातील माहिती ट्वीट वरून दिली आहे हा आज आपण महिलांच्या थेट खात्यामध्ये वितरित करत आहोत साधारणपणे दोन कोटी बावन्न लक्ष इतक्या महिलांना आपण हा लाभ आज आम्ही टी टी पी टी च्या माध्यमातून लाडक्या बहिणीसाठी अतिशय आनंदाची बातमी आली आहे पाच मिनिटापूर्वीच लाडक्या बहिणीच्या खात्यात ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे एकत्रित दोन हप्ते टाकण्यासाठी पैसे बँकेत वर्जू केलेत आता कोणत्याही क्षणी बहिणींना मेसेज येणार स्वतः मुख्यमंत्र्यांनी माहिती दिली पण लाडक्या बहिणींसाठी आता वयाची अट असणार आहे राज्य सरकारने लाडक्या बहिणींच्या वयानुसार याद्या तयार केल्यात आता बहिणींचे वय किती आहे त्यावरून त्यांना हप्ता किती मिळणार हे आता ठरणार आहे मुख्यमंत्र्यांनी लाडक्या बहिणींच्या वयानुसार लाडक्या बहिणींच्या पाच वेगवेगळ्या याद्या तयार केल्यात त्यामुळे आता काही लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये जमा होत आहेत तर काही बहिणींना पण पंधराशे रुपये जमा होत आहेत तर काही बहिणी या वयाच्या यादीतून बाहेर गेल्यामुळे त्यांचा आता लाभ पूर्णपणे बंद होणार आहे तसेच लाडकी बहीण योजनेच्या के वाय सी संदर्भात देखील एक अत्यंत महत्त्वाचा जी आर आला आहे के वाय सीची शेवटची तारीख आली आहे लाडकी बहीण योजनेच्या सोळाव्या आणि सतराव्या हप्त्याचे एकत्र वितरण सुरू करण्याचे आदेश पाच मिनटापूर्वी दिलेले आहेत ज्यामुळे आता मेसेज तुम्हाला येणार आहेत पहिल्या नऊ जिल्ह्यांची यादी आलेली आहे पण पैसे हे पाच प्रकारे देण्यात येणार कारण की महिलांचे पाच गट आता पाडण्यात आलेले आहेत पूर्वी सरसकट सर्व बहिणींना पंधराशे रुपये प्रति महिन्याप्रमाणे सरसकट दिला न्यायचा पण आता यावेळेस वयानुसार महिलांना हप्त्याचे पैसे कमी अधिक होणार आहेत राज्य शासनाच्या महिलांच्या वयानुसार पाच वेगळ्या याद्या तयार करण्यात आलेल्या आहेत आता तुमचं वय नेमकं किती आहे यावरून तुम्हाला हप्ता किती मिळेल हे आता ठरणार आहे एकत्रित दोन हप्ते द्यायचे असल्यामुळे सरकारने वयाच्या नियमानुसार हे पैसे आता मिळणार आहे तसेच बँकांच्या नियमामध्ये मोठा बदल झाला आठ अशा बँका आहेत की त्या बँकांचे खाते आता लाडकी बहीण योजनेतून वगळले आहे आता तुम्ही जरी वयाच्या यादीत जरी आलात तरी तुम्हाला या आठ बँकेत जर तुमचं खातं असेल तर तुम्ही अपात्र होऊ शकता कारण की काल अचानक सव्वीस लाख लाडक्या बहिणी पात्र असतानाही अपात्र झालेले आहेत काल दुपारी अचानक सव्वीस लाख बहिणी अशा होत्या की ज्या अचानक योजनेतून बाहेर गेल्या सर्व नियमात बसत होत्या पण त्यांनी एक चूक केली त्यामुळे त्या बहिणी बाहेर गेल्यात पण त्यातल्या त्यात सरकारने ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा हप्ता एकत्र द्यायचा असल्यामुळे आता सहा कडक नियम लागू केलेत त्यातला पहिला नियम आहे पहा वयाचा नियम आता तुमचं वय नेमकं किती आहे तुम्ही एकवीस ते तीस वर्ष गटात बसता की तुम्ही एकतीस ते चाळीस वर्ष गटात बसता की एक्केचाळीस ते पन्नास वर्ष गटात बसता की एकावन्न ते साठ वर्ष गटात बसता की तुम्ही शेवटच्या कॅटेगरी म्हणजे एकसष्ट तासष्टमध्ये आहात यानुसार आता तुमच्या हप्त्याचं वाटप होणार आहे आता तुम्हाला हे ताबडतोब समजून घ्यावं लागेल अन्यथा सव्वीस लाख लाडक्या बहिणींसारख्या तुम्ही देखील अपात्र होणार आहात कारण की लाडकी बहीण योजनेसाठी हा जो हप्ता वाटप होतोय ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा याच्यासाठी सहा नियम लागू केलेत ज्यामध्ये नऊ जिल्ह्यात फक्त बारा बँकांमध्येच वाटप होणार आहे सगळ्या बँकेत पैसे येणार नाही पोस्ट खात्याचा देखील मोठा प्रॉब्लेम झाला आहे जर काही महिलांचे बँक खाते या बँकेत असेल तर ते डायरेक्ट बंद करण्याचे आदेश दिलेत जर या बँकेत खाते असेल तर अजिबात पैसे येणार नाहीत ही माहिती स्वतः आदिती तटकरे मॅडम यांनी दिली की बँक खाते आता डायरेक्ट बंद होणार आहेत राज्य शासनाकडून नऊ जिल्हे आणि बारा बँकांची यादी दिली आहे हे पैसे नऊ जिल्ह्यातील फक्त या बारा बँकांमध्येच जमा होणार या नऊ जिल्ह्यातील महिलांचे जर या बारा बँकांमध्ये खाते असेल तरच तुम्हाला तीन हजार रुपये जमा होतील जर तुम्ही इतर जिल्ह्यातून असाल किंवा तुम्ही या नऊ जिल्ह्यात जरी असलात पण या बारा बँका सोडून दुसऱ्या बँकेत जर तुमचं खातं असेल तर एकतर पैसे तुम्हाला उशिरा मिळतील नाही तर तुम्ही डायरेक्ट अपात्र होऊन जाल कारण की आता वयाची अट लावण्यात आली मग नेमकं ही वयाची अट नेमकं काय आहे तुम्ही एकवीस ते तीसमध्ये असल्यावर किती रुपये मिळणार एकतीस ते चाळीसमध्ये असल्यावर किती एक्केचाळीस ते पन्नासमध्ये किती सर्वसाधारणपणे कसे पैसे मिळणार आहेत सगळं सविस्तर तुम्हाला सांगणार आहे कारण की आता एक चूक जरी केली तर तुमचे पैसे कायमस्वरूपी बंद होतात कारण की निधी वितरण आता सुरू झालंय कोणत्याही क्षणी पैसे येणार एकनाथ शिंदेसाहेबांनी देखील सांगितले लाडकी बहीण योजने संदर्भात वयाच्या बाबतीतल्या नव्या पाच याद्या सरकारने जाहीर केल्या जा ज्यामुळे पहिल्या टप्प्यात सव्वीस लाख लाडक्या बहिणी अचानक बाहेर गेलेल्या आहेत एक छोटीशी चूक त्यांच्याकडून झाली होती ती चूक तुमच्याकडून जरी झाली तर तुमचं लाडकी बहीण योजनेचं खातं बंद होऊ शकतं त्या सर्व बहिणी पात्र होत्या सगळ्या नियमात बसत होत्या सगळं ओके होतं त्यांना सप्टेंबरपर्यंत सगळे हप्ते आले होते पण त्यांनी एक चूक केली त्या वयाच्या अटीत बसल्या नाहीत आणि त्या बाहेर गेलेल्या आहेत मग लाडकी बहिणी योजनेच्या सोळाव्या सतराव्या हप्त्याचं वाटप करण्यासाठी काय आदेश देण्यात आला काय नियम आहेत सगळं सविस्तर तुम्हाला सांगतो पहा लाडक्या बहिणींना आता सांगितलं गेलं की पैशाचं वितरण सुरू झालंय चिंता करू नका तुम्हाला दोन ते तीन दिवसांमध्ये सगळ्या बहिणींना पैसे मिळणार पहिल्या टप्प्यात नऊ जिल्ह्यांची निवड करण्यात आली आहे पहिल्या दिवशी नऊ दुसऱ्या दिवशी नऊ तिसऱ्या दिवशी नऊ आणि चौथ्या दिवशी नऊ असे टोटल छत्तीस म्हणजे दररोज नऊ जिल्ह्यांमध्ये याचं वितरण होत आहे पण त्यासाठी सहा वेगळे नियम लागू केले त्यातला वयाचा नियम वेगळा असणार आणि बँकांचा नियम देखील आता वेगळा असणार आजपासून छत्तीस जिल्ह्यांमध्ये पैसे वाटपाचे आदेश देण्यात आले सहा प्रशासकीय विभागांमधून एक एक दोन दोन जिल्ह्यांची निवड त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे मग आता नेमकं कोणत्या बारा बँकांमध्ये पैसे येणार आहेत आणि कोणत्या आठ बँका ज्या रद्द करण्यात आलेल्या आहेत जर तुमचं त्या बँकेत खातं असेल तर तुम्हाला सरकारने नेमकं काय सांगितलं आहे वयानुसार पाच वेगळ्या याद्या कशा पद्धतीने आहेत सव्वीस लाख लाडक्या बहिणी का बाहेर गेलेल्या आहेत सगळं सविस्तर तुम्हाला आता जाणून घ्यावं लागेल पहा लाडकी बहीण योजनेचा सोळावा आणि सतरावा हप्ता एकत्र एक सुरू झाला आहे कोणत्याही क्षणी मेसेज येणार पण तुमचं वय नेमकं किती आणि सव्वीस लाख बहिणींसारखी तुम्ही चूक केली का हे तुम्हाला आता लक्षात घ्यावं लागेल पहा दोन तीन गोष्टी तुम्हाला सोळाव्या आणि सतराव्या हप्त्याच्या आधी करणं खूप गरजेचं आहे तुम्हाला सप्टेंबरपर्यंत हप्ता मिळाला असेल तर तुम्ही लवकरात लवकर काळजी घ्या अन्यथा लाडकी बहीण योजनेतून तुमचं नाव आता कट करणार सव्वीस लाख लाडक्या बहिणी का बाहेर गेल्या अचानक का बाहेर गेल्या ना त्यांच्याकडे चार चाकी वाहन होतं ना त्यांचं उत्पन्न अडीच लाखाच्या आत होतं पिवळे रेशन कार्ड त्यांच्याकडे होतं घरात म्हणजे सगळं ओके होतं पण तरी त्या बाहेर का गेलेल्या आहेत तर लक्षात घ्या त्यांच्याकडून एक मोठा प्रॉब्लेम झाला होता जो तुमच्या बाबतीत जरी झाला तरी तुम्ही त्या ठिकाणी योजनेतून बाहेर फेकले जाल ती चूक होती सगळ्यात अशी चूक की जी बऱ्याचशा महिलांच्या लक्षात येत नाही महिला फक्त पाहतात कि आमी होत, कड़े की आम्ही गरजू आहोत आमच्याकडे चारचाकी वाहन नाही आम्ही सरकारी नोकरीत नाही किंवा आमच्या घरात कोणी येत जाणार नाही आम्हाला पैसे आपोआप येतील तर पहा पैसे आत्तापर्यंत आपोआप आलेत पण आता इथून पुढे नियमांमध्ये मोठा बदल झाला आहे आता झालं असं त्या महिलांचं की त्यांनी जे अर्जात नाव दिलेलं होतं आणि ज्या खात्यात पैसे जमा करत होते तर अर्जात दिलेलं नाव आणि ज्या खात्यात पैसे जमा होत होते त्या बँक खात्यावरचं नाव या दोन्हीमध्ये मोठी तफावत आढळून आली आता तफावत ही फार शुल्लक होती काहींचं एका शु... छोट्याशा स्पेलिंग मिस्टेक होता तर काहींचं आड बदल होता तर काहींचं वडिलांच्या जागी पतीचं नाव लावलेलं होतं तर लक्षात घ्या तुमचं आधार कार्ड आणि बँक पासबुक घेऊन बसा अर्थात ही जास्त महिलांचा प्रॉब्लेम नाही आहे पण ज्यांचं ज्यांचं आहे त्यांना हंड्रेड पर्सेंट प्रॉब्लेम होणार आहे कारण की ई केवायसीच्या प्रक्रियेमध्ये हे आता अगदी काटेकोरपणे चेक केलं जातंय म्हणजे तुमचं अर्जात कोणतं नाव दिलं आहे तुम्ही माहेरचं नाव दिलं आहे का सासरचं नाव दिलं आहे बरं तिथं जे दिलं आहे ते नक्की आधार कार्डवर तसंच नाव आहे का बरं आधार कार्ड आणि अर्जावरचं नाव सारखं असेल तर तुमचं बँक खात कोणत्या नावाने हे लक्षपूर्वक पहा तुम्ही तुमच्या अर्जाची पीडीएफ डाउनलोड करा त्याची पोच पावती असेल तर त्याच्यावरचं नाव बघा आणि सगळं सुरू झाले आहेत उद्या कोणते नवे आहेत परवा कोणते नवे आहेत त्याची माहिती पुढे देतोच पण सगळ्यात महत्वाचा मुद्दा आता वयाची अट असणार आहे आता वयानुसार कोणत्या पाच याद्या तयार केल्यात कशा पद्धतीने पैशाचं वितरण होतंय आणि कशा पद्धतीने बँका रद्द झाल्यात वयानुसार पहा लाडकी बहीण योजना ज्यावेळेस सुरू करण्यात आली होती तर त्यावेळेस एकवीस वर्ष ते पासष्ट वर्ष अशी वयाची अट ठेवण्यात आली होती म्हणजे ज्या महिया आहेत की ज्यांचं वय एकवीसपेक्षा पेक्षा पुढे आहे त्यांना लाभ घेता येणार होता आणि ज्यांचं पासष्टच्या आत आहे अशा पद्धतीने एक महत्वाची अट याच्यात घालण्यात आली होती पण आता या अटीमध्ये थोडासा बदल झालेला आहे त्याचबरोबर चार अशा बँका आहेत मूळ स्क्रिप्ट मध्ये आठचा उल्लेख आहे पण स्पष्टीकरण चार प्रकारच्या बँकांचे आहे की ज्यामध्ये आता कसल्याही प्रकारचे पैसे त्याच्यामध्ये लागू होणार नाहीत पतसंस्था बऱ्याचशा महिलांनी काय केलं जिथे खेड्यापाडी राहतात शहरे निमशहरी भागात राहतात त्यांनी सुरुवातीला बरीचशी गर्दी असल्यामुळे पतसंस्थेत खातं उघडलं होतं आता पतसंस्था ही अशी संस्था किंवा अशी छोटीशी बँक असते की जिला स्वतःचा आय एफ एस सी कोड नसतो ती आय एफ एस सी दुसऱ्या बँकेचा वापरत असते उदाहरणार्थ एच डी एफ सीचा वापरेल आय सी आय सी आयचा वापरेल सुरुवातीच्या काळामध्ये या बँकेत पैसे आले पण नंतर प्रॉब्लेम आलेला आहे त्यामुळे पतसंस्थेत खातं असतील तर ते बदलून घ्या चेंज करा मल्टी स्टेट क्रेडिट सोसायटीज क्रेडिट सोसायटीज अशा आहेत की काही राज्यांमध्ये ठिकठिकाणी थीक खेड्यापाड्यात गावांमध्ये तालुक्यांमध्ये अशा काही सोसायटी निर्माण झालेल्या आहेत की जिथे ठेवी ठेवल्या जातात कर्ज म्हणून रक्कम दिल्या जाते तर हे बँकिंग व्यवहार केले जातात अशाही ठिकाणी बँकेचे खाते सुरुवातीला काढून पैसे आले होते पण अशा प्रकारचे बँक चालणार नाही डिस्ट्रिक्ट कोऑपरेटिव्ह बँक म्हणजे प्रत्येक जिल्हा बँक बैंक या बँकांमध्ये देखील बऱ्याच वेळा डीबीटीला प्रॉब्लेम येतो अडचण होत असते त्यामुळे सोळाव्या सतराव्या हप्त्याचं जर वितरण तुम्हाला लवकरात लवकर पाहिजे असेल तर तुम्ही नॅशनलाइज बँकेत खातं खोला म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडिया एच डी एफ सी आय सी आय सी आय कॅनरा युको बँक युनियन बँक सेंट्रल बँक ऑफ इंडिया म्हणजे ज्या नॅशनलाइज बँक आहेत मूळ स्क्रिप्टमध्ये बाराचा उल्लेख आहे तर त्याच्यामध्ये खातं तुमचं असलं पाहिजे आणि त्याचबरोबर टॉप प्रायव्हेट बँका ज्या आहेत एच डी एफ सी आय सी आय सी आय याच्यामध्ये तुम्ही उघडलं असेल तरी चालू शकेल आता वयांची यादी कशा पद्धतीने आली तर पहा सरकारने एक सर्वेक्षण केलं होतं सरकारने एक सर्वे केला होता त्या सर्वेमध्ये वयानुसार महिलांची टक्केवारी लक्षात आली वयोगटानुसार लाभार्थ्यांची टक्केवारी सरकारचा सर्व्हे तीस ते एकोणचाळीस वयोगटातील महिलांची टक्केवारी एकोणतीस टक्के होती एकवीस ते एकोणतीस वयोगटातील महिलांची टक्केवारी पंचवीस पॉइंट पाच टक्के होती एकवीस ते एकोणचाळीस या वयोगटात अठ्ठ्याहत्तर टक्के महिला होत्या पंचावन्न ते पासष्ट वयोगटातील महिलांची टक्केवारी बावीस टक्के, टक्के होती साठ ते पासष्ट टक्के वयोगटात फक्त पाच टक्के महिला होत्या वय पासष्ट वर्षांपेक्षा जास्त ज्या महिलांनी फॉर्म भरताना त्यांचे वय पासष्ट असेल पण आता त्यांचे वय सहासष्ट किंवा त्याहून अधिक झाले असेल तर अशा महिलांचा लाभ इथून पुढे बंद होणार आहे वयाची अट पूर्ण नसताना अर्ज सरकारने विशेष पद्धतीची पडताळणी केली त्यावेळेस सरकारच्या लक्षात आलं काही महिला अशा होत्या की ज्यांचे वय एकवीस नव्हते म्हणजे उदाहरणार्थ वीस पूर्ण झालेले आहे किंवा वीस चालू आहे तर अशा प्रकारच्या महिलांनी देखील थोडेसे वय वाढवून याच्यामध्ये लाभ घेतला होता योजना चालू व्हायच्या वेळेची चा ती कंडिशन होती त्यामुळे एकवीस वर्षांच्या खालच्या महिलांनी जर अर्ज केला असेल आणि भले त्यांचे वय आता वाढून एकवीसशे पुढे गेलेले असेल तरी देखील त्यांना लाभ बंद होणार वर नमूद केलेले पाच गट एकवीस ते तीस एकतीस ते चाळीस एक्केचाळीस ते पन्नास एकावन्न ते साठ आणि एकसष्ट पासष्ट हे आता सरकारी पडताळणीसाठी महत्त्वाचे ठरतील ज्या गटात महिलांची संख्या जास्त आहे तिथे हप्त्याची रक्कम कमी ठेवण्याची शक्यता आहे उदाहरणार्थ एकवीस ते चाळीस ज्या महिलांचे वय पासष्ट वर्षांपेक्षा जास्त झाले आहे त्यांचा लाभ बंद होणार आहे अशा प्रकारे सरकारने वयानुसार सर्वेक्षण करून एक प्रकारे काटछाट करण्यासाठीची यादी त्या ठिकाणी दिलेली आहे तर नक्कीच आता येणाऱ्या काळामध्ये आपल्याला ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा हप्ता एकत्रितपणे एक मिळण्याची शक्यता आहे न्यूजमध्येही तुम्ही पाहिलं असेल सरकारने निधी देखील वितरण आता सुरू केलेलं आहे आणि येणाऱ्या काळात ज्या निवडणुका आहेत जे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या तर त्याच्या तोंडावर महिलांना जितका जास्तीत जास्त लाभ देता येईल तितकं सरकार पाहत आहे त्यामुळे नक्कीच आपल्याला याच्या माध्यमातून एखादी गुड न्यूज मिळू शकते तुमच्यासाठी तातडीच्या सूचना बँक खात्या तपासा आपले खाते नॅशनलाइज म्हणजे राष्ट्रीयकृत किंवा टॉप प्रायव्हेट बँकेत आहे की नाही हे तपासा पतसंस्था क्रेडिट सोसायटी किंवा जिल्हा बँकेचे खाते असेल तर ते त्वरित बदला नावातील तफावत दूर करा आपल्या आधार कार्ड अर्जाची पोचपावती आणि बँक पासबुक या तिघांवरील नावाच्या स्पेलिंगची म्हणजे माहेरचं किंवा सासरचं शंभर टक्के जुळवाजुळव करा यात चूक असेल तर बँकेत जाऊन लगेच दुरुस्त करून घ्या वय तपासा आपले वय पासष्ट वर्षांपेक्षा जास्त झाले असल्यास आपला लाभ बंद होऊ शकतो हे लक्षात घ्या आता केवायसी संदर्भात एक महत्वाची एक सूचना सरकारकडून देण्यात आलेली आहे आता कोणत्या बहिणींनी केव्हा करायचे आहे केवायसीची शेवटची तारीख कशा पद्धतीने असणार आहे या संदर्भात महत्त्वाचे एक माहिती सरकारने दिली आहे केवायसी करण्याची गरज नाही अशी अफवा चार दिवसांपूर्वी तयार झाली होती पण आता तसं नसून सरकारने केवायसी करणे बंधनकारक केलेले आहेत त्यात तेत, या महिला बिथवा आहेत किंवा ज्या महिला विवाहित आहेत पण त्याचबरोबर त्यांचे पती किंवा वडिलांचे आधार कार्ड नाही आहे किंवा ते हयात नाही आहेत त्यामुळे त्यांना केवायसी करताना अडचणी येत आहे त्यांनी नेमकं काय करायचं तर त्यासाठी सरकारने थोडासा वेळ दिलेला आहे त्या वेळामध्ये सरकार एक नवीन ऑप्शन त्याच्यामध्ये ऍड करेल आणि ज्यामुळे त्याही महिलांना मेराधार किंवा हयात पती किंवा वडील नसलेल्या महिला तर यांचे देखील त्या ठिकाणी केवायसी आता त्या ठिकाणी होणार आहे तर केवायसी तुम्ही लवकरात लवकर करून घ्यायची आहे अन्यथा तुमचाही लाभ त्या ठिकाणी बंद होऊ शकतो आणि नव्या नव्या नियमानुसार तुम्हाला जे जे सरकारच्या माध्यमातून सांगण्यात येत असतं तर ते लवकरात लवकर करणं हे अत्यंत गरजेचं असतं तरी अशाच नवनवीन अपडेटसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे कारण की आपण कोणतीही छोटी मोठी अपडेट अत्यंत लवकरात लवकर अतिशय समजेल अशा भाषेमध्ये माता भगिनींना देण्याचा प्रयत्न करत असतो त्यामुळे हे चॅनल तुम्ही जास्तीत जास्त महिलांना देखील सबस्क्राईब करायला सांगा जेणेकरून त्यांनाही लवकरात लवकर ही माहिती मिळेल धन्यवाद